आरोग्यदायी रानभाज्या या वृत्तमालिकेत आज आपण भारंगी या भाजीविषयी माहिती घेणार आहोत. सहजपणे निसर्गात उगवलेल्या या रानभाज्या मानवी आरोग्यासाठी उत्तम असतात. जंगलात, शेताच्या बांधावर आणि माळरानावर विनासायास उगवणाऱ्या या रानभाज्यांमध्ये अनेक औषधी गुणधर्म असतात. त्यामुळं त्या आवर्जून खाल्ल्याच पाहिजेत. जाणून घेऊया भारंगी या रानभाजीचं महत्त्व.
पावसाळ्यामध्ये सहजपणे अनेक रानभाज्या उगवून येतात, मात्र त्यांची माहिती नसल्यानं अनेकांना या रानभाज्यांचं महत्त्वच कळत नाही. खरं तर पावसाळ्याच्या दिवसात या भाज्यांचं सेवन केलं तर दवाखान्याची पायरी चढायची वेळच येणार नाही. आज आपण करून घेऊया भारंगी या रानभाजीची ओळख. भारंगी ही वनस्पती निरगुडीच्या कुळातील आहे. भारंगीचं बहुवार्षिक झुडूप 3 ते 5 फुटापर्यंत उंच वाढतं. त्याची पानं समोरासमोर किंवा 3 मंडलात असतात. त्याची फुलं निळसर पांढरी असून पुष्पकोश 5 दलांनी बनलेला असतो. भारंगीची झुडपं डोंगर उतारावर, खुरट्या जंगलात, नदी नाल्यांच्या काठावर किंवा शेतावर अशी सर्वत्र आढळतात. भारंगीचं मूळ ज्वर किंवा कफ असलेल्या आजारावर उपयुक्त आहे. दमा, खोकला अशा विकारात भारंग मूळ हमखास वापरलं जातं. दम्यावर भारंगीचं मूळ, ज्येष्ठमध, बेहडा आणि अडुळशाची पानं यांचा काढा करून दिला जातो. तर भारंगीच्या पानांची भाजी दमा होऊ नये यासाठी वापरली जाते. कोवळ्या पानांची भारंगीची भाजी चवीलाही रुचकर असते. सर्दी, खोकला, ताप, छाती भरणा अशा विकारात या भाजीचा उपयोग होतो. पोट साफ होण्यासाठी ही भाजी उपयुक्त ठरते. पोटात जंत झाल्यास भारंगीची पानं शिजवून त्यातील पाणी गाळून पिल्यास फायदा होतो. भारंगीच्या फुलांचीही भाजी केली जाते. रानभाज्या हा निसर्गानं दिलेला अमूल्य ठेवा आहे. त्यामुळं पावसाळ्यातच उपलब्ध होणाऱ्या रानभाज्यांचा आहारात वापर केला तर वर्षभर आरोग्य चांगलं राहण्यास मदत होते. B न्यूजसाठी कॅमेरामन सुनील ठाणेकरसह विजय कुंभार.